सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता बिनविरोध होण्याच्या दिशेनं या ठिकाणी मार्ग काढत आहे. आज दिवसभर लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी कार्यकर्त्यांच्या समजुती घातल्या आणि ज्यांना ही उमेदवारी देणार आहे त्यांच्या नावाची घोषणा करत जवळपास बहुतेक जागा बिनविरोध करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. या ठिकाणी चौथ्यांदा राजापूर या जो गट आहे याच्यातून जवळकडलं गट आहे याच्यातून संतोष रखमाजी हसे यांना पुन्हा एकदा संचालक पद हे बहाल करण्यात आले. त्याचबरोबर अरुण वाकचौरे, गुलाबराव देशमुख यांचीही बिनविरोध निवड झाली आहे. तर साकूर गटातून इंद्रजित खेमनर आणि प्राध्यापक रामदास धुंडवण यांचीही निवड बिनविरोध करण्यात आली आहे. तर तळेगाव गटामध्ये नवनाथ आरगडे जे पंचायत समितीचे माजी उपसभापती राहिले होते त्यांना एकदा नव्यानं कारखान्यामध्ये संधी देण्यात आली आहे. त्याचबरोबर संपतराव गोडगे आणि रामनाथ कुटे हे या नावं आता आपल्यापर्यंत कन्फर्म झालेली आहेत आणि ही सर्व जी मी नावं घेतलेली आहेत हे सर्व संचालक बिनविरोध या जागेवरती निवडून आले आहेत. जवळपास बिनविरोध करण्याच्या दिशेनेच ही संगमनेरची वाटचाल कारखान्याची सुरू आहे. जवळपास 133 जणांनी अर्ज भरले होते, मात्र बाळासाहेब थोरात यांनी बहुतेक कार्यकर्त्यांच्या समजुती घालण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला हा सहकार टिकवायचा आहे, मोठा वाढवायचा आहे. संगमनेरचं नाव हे राज्यामध्ये आदर्शवत कारखाना म्हणून नावारूपाला आहे आणि या नावाला साजेसं काम करण्यासाठी जुन्या आणि नव्यांचा मेळ घालण्याचा काहीसा प्रयत्न बाळासाहेब थोरात यांनी केलेला आहे. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.